नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये झालेल्या जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालखंडामध्ये अतिवृष्टी झाली होती, गारपीट झाली होती आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं. मग चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक जी आर आला, म्हणजे आजच्या डेटला एक जी आर आला आणि तो जो निधी होता तो निधी हा वाढवून देण्यात आला आहे. मित्रांनो, काय तर ते दहा जिल्हे कोणते कोणते विभागांमध्ये हा निधी मिळणार आहे, तर नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये जी मदत जाहीर झाली होती आणि त्यामध्ये त्यांनी जे क्षेत्र होतं ते दोन ऐवजी तीन एकर केलं होतं आणि जी मदत होती ती मदत आठ हजारावरनं तेरा हजारांपर्यंत एवढी केली होती. सो त्या सगळ्या गोष्टींना म्हणून आता ही जी वाढीव रक्कम आहे ती वाढीव निधीचा एक नवीनच जी आर आलेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यात ते दहा जिल्हे कोणते पैसे वाटप होणार आहेत ते मित्रांनो, तर या सर्वांसाठी आता एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपये एवढे हे मंजूर झाले आहेत आणि ते काही दिवसांनी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील.
किती? जाणून घ्या.
जी आर आलाय म्हणजे ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा. बघा, आपण सर्वात आधी बघूया की नाशिक विभाग, नाशिक विभागामध्ये नाशिकमध्ये जर बघितलं आपण तर टोटल जी आहे ती एकशे चार कोटी ब्याऐंशी लक्ष एवढी मदत ही जाहीर होणार आहे. अहमदनगर, अहमदनगरमध्ये दोन लाख साठ हजार एवढी ही मदत जाहीर होणार आहे. नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर नागपूर जिल्ह्यामध्ये चार चार कोटी बहात्तर लाख एवढी ही मदत जाहीर होणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याचा विचार केला तर आठ कोटी सदतीस लाख एवढी ही मदत जाहीर होणार आहे. जर आपण गोंदिया जिल्ह्याचा विचार केला तर गोंदिया जिल्ह्यामध्ये एकावन्न लाख त्र्याऐंशी हजार रुपये एवढी ही मदत जाहीर होणार आहे. पुढचा जर आपण बघितलं तर अमरावती विभागाचा जर विचार केला तर चोवीस कोटी अठरा लाख एवढी ही मदत जाहीर होणार आहे. यवतमाळमध्ये तीन लाख पासष्ट हजार एवढी मदत आहे. नंतर जर बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये ओव्हरऑल जर आपण बघितला तर चौदा कोटी तेवीस लक्ष एवढी ही मदत आहे आणि टोटल जर आपण आकडा बघितला तर एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एवढी ही मदत. जर आपण ओव्हरऑल बघितलं तर नाशिक, नागपूर, अमरावती या तिघ विभागांमध्ये जळगाव, धुळे, अमरावती, गोंदिया, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यांमध्ये, बुलढाणा या सर्व जिल्ह्यांना याची ही मदत होणार आहे. काही दिवसांनी जे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. जी आर आलेला आहे, जी आर आल्यानंतर बँकांना त्याचे आदेश देण्यात येतील आणि बँकांकडून ते पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. आनंदाची बातमी, जी रक्कम होती ती रक्कम आता वाढवून मिळणार आहे. धन्यवाद.